काही घेणं देणं नाही. त्यामुळे इतकं नालायक आणि गेंड्याच्या कात्रीपेक्षा जाड झालेली हे सरकार यांची मनं हे आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातले निरपराध लोक भोगतात आहेत, जीव जातो आहे, असं चित्र आपण पाहतो आहे.
काल प्रफुल्ल पटेल म्हणाले की NCP मधून जर मंत्री बनण्याची वेळ आली तर माझ्याशिवाय कोणीही बनणार नाही, कारण 2 दिवसापूर्वी आता या म्हणाल्या होत्या सुनेत्रा पवार की मी मंत्री बनायला तयार आहे जर मला संधी मिळाली तर.
सत्तेचा लाभ हा कसा मिळेल त्याच्यावर तुम्ही जे नावं घेतलीत, मी काही नावं घेणार नाही त्यांची, पण हे सत्तेचे लाभार्थी कसे आहेत हे आपल्याला अनेक वर्षापासून पाहायला मिळतात आहेत. त्यामुळे हे सत्तेचे लाभार्थी आहेत, जनतेसाठी यांचा काही कुठला लाभ नाही आहे, हे सत्तेचे लाभार्थी आणि स्वतःसाठी आहे. त्यामुळे अशा लोकांबद्दल जी काही वक्तव्य करावं मला बरं वाटत नाही.
हिंदी में जानना चाहेंगे, राहुल गांधी ने जिस तरीके से ब्लैक बॉक्स बोला गया था ईवीएम को, उसके।